रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हे बघा, तुम्ही ग्रामीण भागापासून शहरी भागामध्ये फिरा, जे शिकलेले सुशिक्षित त्यांच्यापासून ते जे अशिक्षित आहे अंगठे बहादर त्यांच्यापर्यंत फिरा. अहो, लोकांची प्रतिक्रिया नोटाची आहे. ते नोटाचा प्रकार, नाराजीचा प्रकार, मत मत धिक्के जे आहे ते वाढण्या वाढवण्याच्या दृष्टिकोनात, म्हणजे मतदानच नाही झालं तर निवडून कोण येईल? सुभाष भामरे एक चांगले व्यक्ती आहेत, मात्र ते डॉक्टर म्हणून चांगले. दहा वर्षात ते या परीक्षेत नापास झाले म्हणून उमेदवारी करतोय. आणि हिंदू जनतेला माहिती आहे की हिंदू मतं विभागले जायला नको म्हणूनच उमेदवारी करतोय. आणि हिंदू जनतेची एकूण जी मागणी होती ती मागणी अशी होती की ती धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये कट्टर उमेदवार पाहिजे. ते त्यांच्याकडनं अपेक्षा पूर्ण झाले नाही म्हणूनच मागणी झाली, आणि मागणी झाली म्हणूनच आपण उभे आहे. आपल्याला काही वेगळं काही प्रकार नको आहे. पद प्रतिष्ठा पैशाची मागणी नाही आपली. आपली मागणी धर्मासाठी. आपली मागणी कशासाठी आहे? सामान्य हिंदूंचं जे माग जे म्हणणं आहे ते दहा वर्षापूर्वी जे मांडणं त्यांनी मांडलं होतं ते जसच्या तसं बाकी राहिलं म्हणून आपली उमेदवारी आहे. भाजपाला नाही पाठिंबा देणार. ऐका, तुम्ही लक्षात घ्या, मी भाजपाला पाठिंबा नाही देते, मी नरेंद्र मोदींना पाठिंबा देतोय. देश हिताच्या प्रत्येक कामाला पाठिंबा देतोय. मात्र त्याच वेळेस गोमासाच्या संदर्भातला जो विषय ते आहे, एक सत्यता त्याची पडताळणी बाकी आहे, मात्र ते झालेले त्याचा विरोध करण्यासाठी सुद्धा संसदेत जायचं आहे.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.